फक्त छातीवर चोळा हा एक पदार्थ, फुफ्फुसे पूर्ण स्वच्छ होतील, कफ क्षणात बाहेर पडेल. जर तुम्ही हे चमत्कारिक तेल छातीवर थोडा वेळ चोळल्यास तुमचे फुफ्फुस एकदम क्लिअर होईल, फुफ्फुसामध्ये साठलेला कफ मुक्त होईल, तसेच झालेलं इन्फेक्शन पूर्णपणे निघून जाईल आणि फुफ्फुसं पूर्णपणे क्लिअर होतील. सर्दी खोकला येणं एका चुटकीमध्ये बंद होईलच, पण सर्दी खोकल्यासाठी तुम्हाला कुठल्या गोळ्या घ्यायची गरज पडणार नाही. इतका हा चमत्कारिक आणि परिणामकारक उपाय आहे. आपल्या शरीरामध्ये फुफ्फुस हा अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे. फुफ्फुस हा आपल्या शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा करत असतात आणि जर फुफ्फुस निरोगी असेल तर कुठलाही आजार आपल्याजवळ येत नाही, कारण आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनची मात्रा चांगल्या रीतीने राहते. म्हणून आपलं फुफ्फुस निरोगी आणि मजबूत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला हे तेल तयार करायचे आहे. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे तेल साध्या पद्धतीनं घरच्या घरी बनवता येतं. सर्दी खोकला झाल्यानंतर, छातीमध्ये कफ झाल्यानंतर कुठलाही उपाय करण्याऐवजी आपण छातीवर रात्री झोपताना हे तेल जर चोळलं तर तुमच्या छातीमधला कफ पूर्णपणे जळून जातो आणि खोकला सर्दी तर निघून जाते. त्याचबरोबर फुफ्फुसं स्वच्छ राहतात. तर असे हे तेल अत्यंत साध्या पद्धतीने आपल्याला बनवता येतं. तर यासाठी पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे खोबरेल तेल. खोबरेल तेल आपण कुठल्याही प्रकारचं वापरू शकतो. तर खोबरेल तेल आपल्याला घ्यायचं आहे. या घरगुती उपायामध्ये 50 ग्रॅम खोबरेल तेल आपल्याला घ्यायचे आहे. तर असे हे खोबरेल तेल आपल्याला मंद आचेवर ठेवायचे आहे आणि त्याचबरोबर दुसरा घटक आपल्याला यामध्ये टाकायचा आहे तो म्हणजे ओवा. कारण ओवा हा सर्दी खोकला आणि छातीमधला कफ क्लीन करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहितीच असेल की लहान मुलं ज्यावेळेस त्यांना सर्दी खोकला किंवा छातीमध्ये कफ होतो त्यावेळेस त्यांना ओव्याचा शेक दिला जातो आणि त्याच्यातील कफ पूर्णपणे निघून जातो, खोकला पूर्णपणे बंद होतो. ओवा खूपच गुणकारी आहे. असा हा ओवा सर्दी खोकला बंद करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि तिसरी गोष्ट या मिश्रणामध्ये टाकायचे ते म्हणजे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या होय या तेलामध्ये टाकायच्या आहेत. मग असे हे 1 चमचा ओवा आणि 4 लसूण पाकळ्या त्याला चांगल्या रीतीने मंद आचेवर काळपट होईपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर या मिश्रणात आपल्याला कापराच्या 2 वड्या टाकायच्या आहेत. तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणत्याही प्रकारचा म्हणजे अगदी भीमसेनी किंवा साधा कापूर आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. तर 2 कापराच्या वड्या त्याच्यामध्ये टाकल्यानंतर कापराच्या वड्या त्याच्यामध्ये टाकल्याबरोबर त्याचा वास बाहेर जाऊ नये म्हणून झाकण ठेवायचं आहे. आपल्याला पूर्णपणे थंड होईपर्यंत हे मिश्रण ठेवायचं आहे. तसेच त्याच पद्धतीनं आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतर येथील काचेच्या बॉटलमध्ये आपण हे तेल ठेवायचं आहे. आणि ज्या व्यक्तींना सर्दी किंवा खोकला झालेला असेल, छातीमध्ये कफ झालेला असेल, अशा व्यक्तींना लहान मोठे सर्वांना छातीवर झोपताना चोळायचं आहे. एक वेळेस तुम्ही करा, तुम्हाला सकाळी एकदम फ्रेश वाटेल, छाती मोकळी झाल्यासारखे वाटेल, श्वास तुमचा मोकळा झाल्यासारखा तुम्हाला नक्की जाणवेल.
आणि सर्दी, खोकला, कफ यांसारखे आजार तुमच्या जवळसुद्धा येणार नाहीत. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर गरजवंतांपर्यंत नक्की शेअर करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.